माझी heartbeat vadhnar hay, गराणी आपली जोडी आता गाजणार हाय. माझ्या घरी सारे तुझे चर्चे, गराणी तूच हळदीन सजणार हाय.
क्या
माझं होतं आधीपासून की मला मॅडमांसोबत काम करायचं आहे.
नाही
तो तर ते मी विशालला शेअर केलं की आपण असं असं करू शकतो का. विशाल बोलला की हा ठीक आहे, मी विचारून बघतो. तर
तर मी नाही म्हटलं <laughs> As usual. त्याच्यानंतर त्या दिवसभरात मी 8 ते 9 आईस्क्रीम खाल्ले, जे की मला आवडत नाही, तरी पण मला ते गाण्यासाठी खावे लागले.
खावं लागलं. हाय नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर यूट्यूबवरती आता एक नवीन गाणं खूप धुमाकूळ घालत आहे आणि त्याचं नाव आहे heartbeat vadhnar hay आणि या गाण्याची पूर्ण टीम माझ्यासोबत आहे. सो हाय, कशा आहात?
खूप मस्त.
मस्त मस्त.
आणि मी म्हटलं असं खूप धुमाकूळ घालतं तुमचं गाणं, म्हणजे 5 लाखाच्या वर व्ह्यूज वगैरे गेले. सो इतकं भारी गाणं आहे. तुमच्या सगळ्यांचा कसा अनुभव आहे मला तुमच्या तिघांकडनं जाणून घ्यायचं.
अनुभव पर्टिक्युलर खूप सारा अनुभव आहे. अनुभव खूप सारे आहेत. की एक प्रोडक्ट स्टार्टिंग लिहिण्यापासून म्युझिक, व्हिडिओ आणि जोपर्यंत पब्लिकपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत प्रत्येक गोष्टीत प्रत्येक मिनिटात काही ना काही घडत आहे.
बारीक बघा.
शूटच्या वेळेस किंवा म्युझिक बनवायचं असेल, लिरिक्स काही चेंजेस करायचे असेल, म्युझिक चेंज करायचं असेल आणि मग त्याच्यावरती कोरिओग्राफी चेंजेस करायची असेल, अशा प्रत्येक गोष्टीत खूप चांगले किस्से आहेत आणि ते चांगलं करत करतच तो चांगला प्रोडक्ट समोर आला आहे.
तुमचे 80% तुम्हाला वाटायला पाहिजे, आमचं 5-5% वाटा.
आमच्या मते आम्हाला वाटतं की आम्ही चांगलंच देण्याचा प्रयत्न केला. बाकीचं यांनाही चान्स देतो मी बोलायचा.
बाकीचं मी विचारते, तुझा अनुभव सांग तू पहिले.
खूप मज्जा आली. आम्ही एका दिवसात गाणं संपूर्ण शूट केलेलं आहे आणि इतकं क्रिएटिव्ह गाणं शूट केलेलं आहे आम्ही. आणि खूप खूप भारी, सुंदर, ऐकत राहावंसं असं गाणं आहे. आणि मी ह्यांना आधीपासून ओळखते म्हणून मी हे गाणं करते किंवा खूप सुंदर गाणं आहे. मी गाणं करणार नव्हते, मी असं ठरवलेलं की मी आता 4-5 काही अल्बम केले आहेत, सो त्याच्यानंतर मी नाही करणार असं मी सांगितलेलं.
केले हो.
आणि तरीसुद्धा मी हे गाणं करते कारण ते तितकंच चांगलं आहे आणि चांगल्या टीम बरोबर करायला मिळणार होतं म्हणून मी गाणं केलं आणि ते खूप सुंदर आहे. आम्ही ऑलरेडी ते Shailesh rathod SR च्या यूट्यूब चॅनलवर आम्ही टाकलेलं आहे, रिलीज झालेलं आहे. त्याला 500K एवढे व्ह्यूजसुद्धा गेलेले आहेत. आणि आम्ही आता असं आमचा विचार आहे की हे खूप जास्त, ह्याच्यापेक्षा जास्त लोकांपर्यंत पोहोचावं, कारण आमची तितकी मेहनत आहे, म्हणून आम्ही आज तुझ्या चॅनलवर आलेलो आहे. <laughs>
आणि टचवूड नक्की होईल ते.
Thank you, thank you.
So yes, तुम्ही
घ्या, कसं वाटतं
गाणं लिहिलंय, गायलंय, सांगा तुमचा अनुभव कसा होता?
Shailesh rathod, काय फील आहे तुझा?
सांग ना ब्रो.
आणि आता लोकांना इतकं ते आवडतंय, कसं वाटतं?
सध्या लग्नाचा सीझन चाललाय. सो माझं एक होतं की सीझन वाईज गाणं करायचं होतं की heartbeat वाढणार, त्याच्यात लाईन आहे की heartbeat वाढणार आहे आणि आपली जोडी आता गाजणार आहे, आणि हळदीचा एक वर्ड आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्या रिलेटेड मी काहीतरी लिहित होतो आणि मला ते सुचलं एक heartbeat वाढणार आहे, एवढा मला एक हुक लाईन भेटली आणि मग मी त्याला पूट पूर्ण करत होतो आणि मग सेम मी भाऊला ऐकवला आणि दादाने हो बोलला की करूयात असं तसं, मग सेम
हा.
बस.
पुढे सगळं नीट झालं.
हा.
आपण हा पण करतोय तर कंटिन्यू असं होतंय. पण खूप छान गाणं आहे खरंच.
Thank you, thank you so much.
इतकं हुकलाईन सुचणं आणि त्याच्यावरती अख्खं गाणं बनवणं हे फारच भारी आहे. सो मला विचारायला आवडेल की दिसताना सुद्धा ते गाणं खूप सुंदर दिसतंय आणि मागे बॅकग्राऊंड सुद्धा तुम्ही एकदम युनिक आणि वेगळ्या ठेवले छान. ते कसं सुचलं, का करावंसं वाटलं ते सगळं?
ॲक्च्युली हे काम आम्ही नाही केलं आहे. आमची डिरेक्टर जी टीम आहे, तर अभिजित आणि त्याचं नाव आहे, त्यांची जी टीम आहे ती प्रॉपर लोकेशन सर्च करणं, त्याच्यानंतर या गाण्याची स्क्रिप्टिंग की काय करू शकतो आपण, त्या लोकांनी खूप प्रॉपर त्यांच्या डोक्यात ठेवलं होतं.
हो.
यांनी आम्हाला पण नाही सांगितलं की असं करणार आहे, पण काहीतरी युनिक करणार आहे आपण या गाण्याला घेऊन, किंवा या गाण्याचे जे म्युझिक आहे किंवा जे लिरिक्स आहे आपण काहीतरी लोकांना वेगळं देऊ, असं त्यांचं थॉट्स पूर्ण होते आणि त्यांनी ते समोर आणलं. आणि लोकेशनसाठी जसं तुम्ही बोललेत की लोकेशन किंवा बॅकग्राऊंड कसं यूज केलं, हे ऑलरेडी त्यांनी डोक्यात ठेवलं की हे गाणं किंवा हे ट्रान्झॅक्शन्स होते मधले कटकटमध्ये जे मी मोबाईल घेतो, त्याच्यानंतर रॅप करतो शैलेश किंवा आईस्क्रीम खाते, तर हे खूप साऱ्या गोष्टी हे त्यांच्या डोक्यात ऑलरेडी होत्या.
हो. हो.
आणि ते एक डिरेक्टर असून ते असतं ना की मी केव्हा बाहेर काढू क्रिएटिव्ह कामं, तर हे श्रेय पूर्ण जातं त्यांना की त्यांनी खूप सुंदर केलं हे लोकेशन.
शिवाली, व्हिडिओ करताना म्हणजे गाण्याचा व्हिडिओ करताना एक वेगळी मेहनत घ्यावी लागते. किती कलाकार त्याच्या डान्समध्ये मुरलेला असू दे, पण एक ते गाणं आपल्यामुळे सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे, आपण चेहरा आहोत त्या गाण्याचा म्हणल्यानंतर किती दडपण होतं हे करताना, का एकदम फ्री होतेस तू सेटवरती, कसं होतं ते?
खरं तर मी खूप फ्री होते, कारण मला ह्याच्यात डान्स करायचा नव्हता, शायनिंग मारायची होती फक्त, डान्स याला करायचा होता.
हां. जी तू व्यवस्थित केली आहेस.
हो, <laughs> thank you.
<laughs> आवडलं मला.
<laughs> खरं तर डान्स याला करायचा होता.
हो.
सो खूप जास्त एनर्जी विशालची गेली आहे, कारण बिचारे सकाळपासून एक टेक दोन टेक, ह्या अँगलने त्या अँगलने, असं तसं, वाईडने क्लोजने, सो म्हणजे एक एक टेक त्यांनी 5-5 किंवा 6-6 वेळा डान्स करून केलाय. आणि असं तसं नाही, ते स्वतः डान्सर असल्यामुळे खूप एनर्जी लावून डान्स केलाय आणि मग संध्याकाळपर्यंत ते नाचत होते. सो त्याच्यामुळे मला काही एवढं अरे बापरे आता डान्स करायचा आहे कसा होईल असं
हां, मी तेच विचारत होती, मग तुला असं नाही वाटलं की मला डान्स पाहिजे होता याच्यामध्ये?
वाटलं. मी भांडले पण त्याच्यासाठी, पण मी रीलमध्ये ते माझं स्वतःचं पूर्ण करून घेते.
हो.
मी रील्स डान्स करूनच करते, <laughs> गाण्यात नाचले नसेल तरी, पण असं खूप फ्री होते आणि टीम ओळखीची होती किंवा हे दोघंही होते जे माझे खूप जवळचे मित्र आहेत आणि मी ओळखते त्यांना.
बनव. ओके. हं.
सो त्याच्यामुळे मी खूप खूप जास्त फ्री होते, असं काही बर्डन नव्हतं.
पण असं गाण्याचा व्हिडिओ करताना हल्ली सोशल मीडियावरती त्याचं रील येणं किंवा ते ट्रेंडिंगमध्ये येणं हे पण एक खूप आता हल्ली चर्चेत आहे किंवा आहेच ते म्हणजे. सो त्याचं मेकिंग करताना, गाणं लिहिताना ते एक प्रेशर कुठेतरी असतं का की आपलंही गाणं आता ट्रेंडिंगमध्ये यायला हवं, ते प्रेशर ठेवता?
येस, ऑब्व्हियसली हे खूप खरं आहे. जरी आपण बोलू नाही शकत, पण हे खूप खरं आहे. कारण की लिहिताना प्रत्येक आर्टिस्टला किंवा रायटरला वाटतं की माझे शब्द कुठेतरी चांगल्या म्युझिक कंपोज होऊन ते बाहेर लोकांपर्यंत जावं आणि कोणीतरी दोन लोक त्याच्यावरती रील बनवा.
बरं.
आता सध्या रील स्टारचं खूप जास्त क्रेज आहे, तर कोणीतरी इन्फ्लुएन्सर हे गाण्यावरती रील करावं आणि ते लोकांपर्यंत पोहोचावं. म्हणजे क्रिएटिव्ह करतात खूप सारे लोक, कोणी डान्स चेंज करणार, कोणी काहीतरी लिपसिंग करणार, कोणी ट्रान्झॅक्शन करणार. आता heartbeat वाढणार या गाण्यावरती खूप सारे रील्स बनतात, म्हणजे आता 10,000 प्लस रील आणि खूप सारे लोक चांगले चांगले करतात, ट्रान्झॅक्शन व्हिडिओ करताय, कोणी लिपसिंग करताय, खूप सुंदर करताय.
आहेत, आहेत.
तर त्यामुळे रायटर किंवा म्युझिक करणार किंवा डिरेक्शन करणार जेही टीम आहे, सगळ्यांची अपेक्षा असते की हे लोकांपर्यंत पोहोचावं किंवा रील ट्रेंडिंगला यावं. आणि आमची खूप अपेक्षा आहे की हे रील ट्रेंडिंगला यावं. जसं मॅमने बोललं की तुम्ही मला गाण्यात डान्स नाही करू दिलं, यासाठीच नाही करू दिलं, जर ते गाण्यात केलं असतं ना तर रील बनवलं नसतं, म्हणून आता ते रील बनवत आहे जेणेकरून लोक ट्रेंड पकडेल, यासाठी ते रील करत
<laughs> चल खोटारडा.
मॅडम.
<laughs> खोटारडा काही नाही.
Very nice. Hot ह्याच्यामध्ये.
मी बोललेल्या शब्दाला पकडून बोललो मॅडम.
<laughs>
येस, नक्कीच. पण शिवाली, तुला हास्यजत्रेपासून आम्ही बघतोय, तू एक विनोदी कलाकार म्हणून, अभिनेत्री म्हणून सगळ्यांच्या भेटीला आली. पण जेव्हा डान्ससाठी म्हणून आपण आता उतरूया ह्या ह्याच्यात सुद्धा, तेव्हा काय विचार होता मनामध्ये की पहिला आता आपण डान्स व्हिडिओ करूयाच एक, तेव्हा काय विचार होता आणि आता त्याच्यामध्ये कशी तू रुळली आहेस?
असं अजून रुळले बिळले असं काही नाहीये.
नाही?
आणि मला डान्स करायला खूप आधीपासून आवडतं, शाळेत असल्यापासून आवडतं. सो मी लग्नात, हळदीला, गणपतीला, विसर्जनला मी 4-4 5-5 तास एकटी नाचू शकते लागोपाठ, न थांबता.
ओके.
सो मला खूप आवडतं नाचायला. आणि डान्स करायला मिळेल म्हणून असं नाही, पण मला गाणं खूप आवडलेलं आणि माझ्या मित्रांचं होतं म्हणून मी हे गाणं केलं. जसं मगाशी म्हणाले की मी असं ठरवलेलं की जर वेगळं गाणं असेल किंवा काहीतरी वेगळं व्हिडिओ सॉन्ग किंवा अल्बम असेल जो मी आधी केलेल्यापेक्षा वेगळा असेल तरच मी करेन. पण मला कल्पना नव्हती की ह्याचा व्हिडिओ असा होईल म्हणून, कारण बरेचसे VFX किंवा ट्रान्झिशन्स किंवा कॅमेरा जे काही यूज केलेला आहे त्याच्यात किंवा जे ट्रान्झिशन्स दाखवले आहेत ते खूपच भारी आहेत.
बरोबर.
ते मला अपेक्षित पण नव्हते की असं काहीतरी घडेल. कारण शूट करताना आपल्याला काही आपण टेक्निकली एवढं साऊंड नसतो, पण जेव्हा ती लोकं शूट करत असतात तेव्हा थोडं थोडं कळत असतं आपल्याला की काय होतंय होतंय. पण ते ज्याचा रिझल्ट आला ना जेव्हा, तेव्हा कळलं ओ my God, इतकं भारी होतं किंवा भारी दिसू शकतं असं.
सर येस, या गाण्यासाठी तुमची शिवाली हीच पहिली चॉईस होती का, ती कशी आली याच्यामध्ये, तिला घ्यावा असं का?
ह्याचं शैलेश सांगेल उत्तर.
हां, येस.
मी कसं आले ते सांग तुझ्या डोक्यात.
म्हणजे आम्ही गाणं ऐकल्यानंतर ना आम्ही एक होतं की विशाल आणि त्यांनी मॅडमध्ये एक काम केलेलं नाही का सोबत, एक गाणं आहे त्यांच्यासोबत.
हो.
आणि माझं होतं आधीपासून की मला मॅडमांसोबत काम करायचं आहे.
नाही
तर ते मी विशालला शेअर केलं की आपण असं असं करू शकतो का. विशाल बोलला की हा ठीक आहे, मी विचारून बघतो. तर
तर मी नाही म्हटलं <laughs> ॲज युजल.
आता तर मी बोलतो.
हा, तर नाही का म्हटलं?
<laughs> नाही बोला, ते मी नंतर सांगते, आधी कंटिन्यू.
ओके, तुम्ही कंटिन्यू करा.
तर नाही म्हटले आणि मग नंतर मला विशाल बोलला की मग करूयात, हो म्हणतायत असं तसं. मग केलं पुढच्या गोष्टी केल्या.
आता शिवाली नाही का म्हटलं होतं?
ते जे मगाचचं कारण होतं ना ते की मला वेगळं करायचंय किंवा व्हिडिओ सॉन्ग असं नको व्हायला किंवा काहीतरी छान असलं पाहिजे, काहीतरी असं वेगळं असलं पाहिजे, सतत तेच तसंच तसंच नको, म्हणून मी नाही म्हटलेलं.
जे मगाशी कारण तेच तेच गाणं होतं. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
पण जेव्हा सगळ्या गोष्टी झाल्या तेव्हा ऑफकोर्स केलंच.
गाणंच आवडलं शेवटी. सर, शिवाली मॅडमचा हो येण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागले तुम्हाला?
मॅडम
का झाल्या ते लगेच कन्व्हिन्स?
मी पण नाही सांगू शकत, पण मी ॲक्च्युली एक गोष्ट शेअर करतो की मी ऑलरेडी त्यांना मॅनेज करतो, त्यामुळे मला ते क्रायटेरिया माहिती आहे की यांना कोणतं गाणं हवं आहे, कोणतं नाही हवं आहे, कोणत्या टाईपचं करायचं आहे, यांची काय अपेक्षा, असं आम्ही ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं.
हो. हां. हम्म.
मग मी असंच एक तुपका मारून बघितलं की मॅम हे सॉन्ग आहे. मी 3-4 सॉन्ग शेअर केलं होतं. ॲक्च्युली एका टाईमला 2 गाणे होते आमच्याकडे, एक बायको म्हणून होतं आणि एक हे heartbeat vadhnar. तर आम्हाला थोडंसं या गाण्यावरती खूप जास्त जोर होतं की काहीतरी वेगळं होणार आहे आणि हीच गोष्ट मी मॅमशी शेअर केली आणि त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला आणि ते झाले. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की सपोर्ट खूप चांगलं करतात ते. पर्सनली त्यांची अपेक्षा असते काहीतरी वेगळं व्हायला हवं आणि करायला हवं, पण तेही साईडला ठेवून ते एक विचार करतात की कोणीतरी आपला माणूस काहीतरी करतो, त्यामुळे ते सपोर्ट म्हणून का होईना ते स्वतःहून फ्रेम शेअर करण्यासाठी, स्क्रीन शेअर करण्यासाठी रेडी होतात आणि ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म.
ते आमच्यासोबत स्क्रीन शेअर करतात.
एक्सप्रेशन.
येस, असे अख्ख्या महाराष्ट्राचं जे क्रश आहे आणि सगळ्यांना वाटतं की शिवाली परबला गाण्यात हवं आहे आमच्यासोबत.
ओके.
आणि मला खूप सारे कॉल येतात यांच्यासाठीच की आम्हाला गाण्यात घ्यायचं आहे, घ्यायचं आहे.
<laughs>
यांचं मीच गाणं ऐकून मीच नाही सांगू कारण मला माहिती की यांना कोणतं हवं आहे.
बरोबर.
आणि जेव्हा यांच्याशी डिस्कस करतो तर हे नाही सांगू शकत, ते स्वतः विचार करतात काहीतरी युनिक हवं.
नक्की. आणि तुमच्या गाण्यातल्या लाईननुसार तुमची जोडी हिट झाली आहे, म्हणजे व्ह्यूजवरनंच कळतंय. सो एक नंबर.
Thank you.
मला या गाण्यातल्या कोरिओग्राफीविषयी विचार नक्की आवडेल.
येस.
सो कसं ते सगळं स्टेप्स बसवल्यात आणि किती मेहनत घेतली याच्या आधी?
खूप
पहिले तर हा क्वेश्चन खूप सुंदर आहे, कारण की मला दिवसभरापासून आतापर्यंत कोरिओग्राफरचं बोलणं, माझी खूप अपेक्षा होती की कोरिओग्राफरबद्दल बोल, काही सगळी लोकं डान्सबद्दल बोलतात, पण त्याच्या मागे ज्यांनी मेहनत केली, एक दिनेश सिरसाट म्हणून एक मुलगा आहे जो खूप सारे म्युझिक व्हिडिओ केले, खूप चांगले चांगले ट्रेंडिंग गाणे केले त्याने, आणि त्याने हेही गाणं कोरिओग्राफ केलं.
नक्कीच. हम्म.
आणि मी स्वतः डान्सर असल्यामुळे आम्ही थोडेफार चेंजेस करून काय बेस्ट देता येईल.
हम्म.
तो खूप चांगला मुलगा आहे की तो ॲक्च्युली एक कोरिओग्राफर दुसरी कोरिओग्राफी घेत नाही. मी करतोय ना कोरिओग्राफी, तर तो एक थोडासा हे असतो, पण हे काही काही जर चेंजेस असेल तर मला वाटतं की दादा हे चेंज करायचं आहे, हे नाही आवडलं, तर तो एक इझिली ॲक्सेप्ट करून घ्यायचा आणि त्याला अजून डेव्हलप करून आपण समोर कसं चांगलं करू शकतो.
हम्म.
त्यालाही माहिती आहे की मी कोणते डान्स चांगली, कोणती डान्स स्टाईल चांगली करू शकतो ते त्यालाही माहिती आहे. तर त्यामुळे त्याने एक बेस्ट स्टेप काढली आणि आम्ही ऑन सेट पण चेंजेस केले काहीतरी, किंवा हे जेव्हा प्रॅक्टिस करतो तेव्हा चेंजेस केले आणि तो आउटपुट त्याच्यामुळे खूप चांगला आला, कारण त्याने खूप मेहनत केली होती.
हम्म.
8-15 दिवसापासून स्टेप शेअर करतो व्हिडिओ, आम्ही सांग नाही आवडली, नाही आवडली, ते कॅची पाहिजे ना आणि ते रिलेट पण व्हायला पाहिजे म्युझिकला, वर्डिंगला, म्हणजे सगळ्या गोष्टी नंतर जुळून आल्या आणि त्यांच्यामुळे पॉसिबल झालं.
बरोबर. बरोबर.
तर दिनेशला चांगलं क्रेडिट द्यावं.
सो येस, ऑन सेट तू म्हणाली जर एका दिवसात तुम्ही सगळं शूट केलं, पण तरी काहीतरी धमाल मजा मस्ती झालीच असेल, तर ऑन सेट कसं होतं सगळ्यांसोबत बॉन्डिंग आणि किती धमाल केली तुम्ही? काही एखादा किस्सा असेल तर?
मी आणि शैलेशने तर खूप मजा केली, कारण आम्ही सावलीत बसून मजा बघत होतो.
ओके. <laughs>
कारण हा माणूस उन्हात जाऊन जाऊन नाचत होता आणि आम्ही दोघं खूप सुखी होतो आणि खूप कष्ट घेतलेत नाचायला वगैरे. आणि शैलेशचं सकाळीच शूट करून घेतलेलं अर्धा पोर्शन आणि मग आम्ही नंतर यांचं शूट केलं आणि मग माझं शैलेशचं जे होतं ते आम्ही संध्याकाळी, कारण ते इंडोर होतं शूट,
रात्री होतो
हो.
तर आम्ही संध्याकाळी शूट करून घेतलं आणि शैलेशचे जे काही इंडोर होते ते पण आम्ही संध्याकाळी केलं. सो आम्ही खूप मजा केली <laughs> खूप, कारण आमचं खूप सरळ काम होऊन गेलं, टेन्शन फक्त ह्यालाच होतं. आणि आणखी एक गंमत म्हणजे तिथे स्विमिंग पूल होतं.
हम्म.
तो बंगलो इतका सुंदर होता, तो बंगलो आणि त्याच्यात 3 BHK इतकं एक बाथरूम होतं, मुंबईच्या एका घरा इतकं बाथरूम होतं.
होय. हां.
सो मी अर्धा वेळ बाथरूम मध्येच होते. <laughs> मी खूप एन्जॉय केलं तिथे. ती जी मला दिलेली रूम होती ती <laughs> आणि ते बाथरूम <laughs> आणि तो स्विमिंग पूल, खूप मजा केली.
बरं.
त्याच्यानंतर त्या दिवसभरात मी 8 ते 9 आईस्क्रीम खाल्ले, जे की मला आवडत नाही, तरी पण मला ते गाण्यासाठी खावे लागले.
खावे लागले.
वितळत होतं, मला ते कंटिन्युटीसाठी आणून देत होते, पण मी टाकले नाही, मी खाल्ले जबाबदारीने,
नाही आले. वा.
पार पाड.
<laughs> पार पार पाडली जबाबदारी, मी खाल्ले.
अन्न वाया नाही गेलं पाहिजे.
आणि बाकी तर सगळे, खरं तर तो एका दिवसात पूर्ण करायचा होता म्हणून थोडंसं प्रेशर पण होतं.
बरोबर.
सो काही मस्ती करून चालणार नव्हती, मस्ती केली असते तर फटके मिळाले असते. सो त्याच्यामुळे मला कोणी मारलं नसतं, मला माहिती आहे. <laughs> पण मी एक जबाबदार व्यक्ती होतो तिकडचं, म्हणून मी काही मस्ती नाही केली फारशी. मन करत होतं पण ह्याची हालत बघून मला ती पण करायची नाही वाटली. पण मी आणि शैलेशने आणि सागरने आम्ही खूप मज्जा केली, <laughs> खूप मज्जा केली. हा नाचत होता, <laughs> त्यालाच विचारा.
बरं, मग आपण त्यालाच विचारू, तुमचं कसं झालं दिवसभरात तिकडे?
पहिले तर मला डान्स आवडतो, तर त्यामुळे तो असं हे नाही, पण हे एक shivali parab आहे, तिच्यासोबत ऑलरेडी एक डान्सिकल गाणं केलं आहे, दुसरं डान्सिकल करायचं, पण त्याच्यापेक्षा एक लेवल अप हवं आणि त्यामुळे तो प्रेशर नाही सांगू शकत, पण ती एक चांगली गोष्ट होती माझ्यासाठी की मला थोडं का होईना पण प्रूव्ह करायचं होतं की अजून मी चांगलं करू शकतो आणि तो खूप चान्स चांगला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की shivali parab ज्या गाण्यात आहे त्याच्यात मला जास्त स्क्रीन शेअर करायला भेटते, म्हणजे मी जास्त वेळ दिसतोय, पूर्ण पॅचच डान्सचं होतं ना आणि हे लिपसिंगला यायची किंवा सगळ्या गोष्टी, तर मला अजून चान्स होता. काही काही वेळेस स्वतःला काय वाटतं मला ॲक्टिंग नाही येते यार, हे पॅच नको, मला नाही पाहिजे, पण इथं मला असं कुठंच जाणवलं नाही, मला अजून अपेक्षा होती की अजून पाहिजे मला. आणि मी खूप सारं आहेत ऑलरेडी लीडच करतो, तर त्यामुळे पण जितकं डान्सिकल पोर्शन होतं तेही मला खूप आवडत होतं आणि डान्स करायला खूप मजा येत होती, कारण की हे लोक बसून बघत होते मला तिकडून आणि मी अजून जास्त एनर्जी लावून करत होतो की मला अजून बेस्ट करायचं की बेस्ट बेस्ट. आणि एक टेक झाल्यानंतर ते सांगायचं ना झालं का, मला असं कुठेतरी खटकत होतं की काही बेस्ट नाही झालं, अजून एकदा रिटेक झाला, कारण मी फुल एनर्जीत करत होतो आणि खूप मजा आली मला डान्स करायला, मला आवडलं.
आणि आम्ही सांगायचो पण मुद्दाम, अजून एक कर, अजून एक कर.
हां, येस. आणि मी ते हां, आणि मला खूप मजा आली, मी अजून परत करायचो, कारण की ते एकदा हुक स्टेप झाली आणि ते मजा यायला लागली ना की तो एक लाईनअप सेट होऊन जातो.
अशी मजा घेतली.
आता तुम्ही किती वेळेस सांगा मला, मी चार्ज होऊन गेलो होतो मध्ये, मग आता तुम्ही सांगा, पहिले पहिले थोडंसं डिस्टर्ब होतं, नंतर एकदा चार्ज झाल्यानंतर सगळं परफेक्ट झालं.
वा. मस्त. सो शैलेश, मी तुम्हाला ऐकलंय तुम्ही वेगवेगळ्या लँग्वेज पण गाणी लिहिली आहेत, म्हणजे गुजराती पण लिहिलंय,
बंजारा.
बंजारा.
येस.
बंजारा, हां, आणि तुम्ही बाप्पाचं पण गाणं लिहिलंय. सो अशी वेगवेगळ्या प्रकारची गाणी आहेत. सो हे सगळं करताना रोमॅन्टिक गाण्यावरती पण काम करणं हे किती कठीण असतं का सोपं असतं, कसं असतं ते एकंदरीत?
असं कठीण तर काही नाही. एक थॉट असतो की नाही का की बघूनच शिकतो. आता समजा आता आपण कुठं पण जातो, लग्नात जातो किंवा कुठेही जातो नाही का, की आपण एक घेऊन चालतो की मुलगी दिसली की तिला बघून आपल्याला गाणं येतं आणि सीझनेबल गाणं असतं बाप्पाचं, जसं तुम्ही गाणं बोलले तर मग ते गणपती बाप्पा आले म्हणजे त्यांच्यावर गाणं आलंच आलं.
त्यांच्यावर. बरोबर.
तसंच एक लव्ह सॉन्ग माझं होतं की करायचं आहे आहे आणि
केलं.
केलं चालेल.
ते झालं. <chuckles> खूप सुंदर आणि तुमच्याशी गप्पा मारून खूप भारी वाटलं मला आणि इतकं छान गाणं भेटीला आले, त्यानिमित्ताने जाता तर पुन्हा एकदा प्रेक्षकांना काय अपील करा?
नक्की तुम्ही यूट्यूबला सर्च करा heartbeat vadhnar hay, नाही तर Shailesh rathod SR या यूट्यूब चॅनलवरती गाणं आहे किंवा Vishal Rathod new song, Shivali Parab new song, काही सर्च केलं की गाणं पहिलंच येणार आहे.
हो,
तुम्ही जा, नक्की बघा, भरभरून प्रेम द्या. वाटलंच की रील करा, टॅग करा मॅडमला. आम्हाला नाही केलं तरी चालेल, तुम्ही स्वतः रील बनवा म्युझिकवरती, पण त्या रीलला खूप सारं तुम्ही सपोर्ट करा, शेअर करा गाणं, लाईक करा.
<laughs> नाही,
जर आवडलं तर खरंच लाईक करा आणि जर काही चूक असेल किंवा काही आम्ही चांगलं करावं तर तुम्ही कमेंटसुद्धा करा. नेक्स्ट टाईम आम्ही याच्यापेक्षा बेटर करण्याचा प्रयत्न करू. आणि बस इतकंच. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल, कारण की मोटिवेशन तिथूनच भेटतं आम्हाला. Thank you.
ह्यालाच द्यायला पाहिजे होतं सकाळपासून सांगायला हे. <laughs> काहीच नाही, विशाल म्हणाले तसं same.
Sorry to disturb करतो मी, इंटरप्ट करतो. तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ज्या चॅनलला तुम्ही हा व्हिडिओ बघता ना, हाही सबस्क्राईब करा,
thank
So sweet.
जेणेकरून हे सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही ऑब्व्हियसली आमच्या चॅनलला जाणार आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्ही पुन्हा या चॅनलला येणार.
you.
सॉरी मॅम, तुम्हाला डिस्टर्ब केलं.
No, thank you, thank you so much.
Thank you so much.
असेच खूप चांगले आणि प्रामाणिक आहेत लोक, सो त्याच्यामुळे मला खूप आवडतं ह्या लोकांबरोबर काम करायला, कारण खूप मनापासून काम करतात, काहीतरी जिद्दीने काम करतात आणि काहीतरी प्रूफ करायचं असतं कुठेतरी स्वतःला म्हणून काम करतात आणि शिकायला मिळतं म्हणून काम करतात. सो ह्या सगळ्यातून मलाही यांच्याकडून खूप गोष्टी शिकायला मिळतात, म्हणून मी ह्या लोकांसोबत, ह्या टीमबरोबर काम करण्याचा प्रयत्न करते. आणि तेच सांगेल की जाऊन बघा कसं वाटलं, नक्की सांगा. ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा विशाल म्हणाल्याप्रमाणे, पण Shailesh rathod SR वर जाऊन नक्की बघा गाणं कसं आहे, कारण मला असं वाटतंय की मराठी गाण्यांचा ट्रेंड आलेला आहे, व्हिडिओ अल्बम्सचा ट्रेंड पुन्हा आलेला आहे आणि आता मराठी गाण्यांना मोठं करण्याची वेळ पण आलेली आहे.
ग्रेट.
सो आपण ते करूयात आणि नक्की कळवा कसं वाटलं ते.
येस, तर जाऊन बघा कसं झालंय गाणं, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडलं तर शेअर करा आणि मॅडमांच्या चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा, माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you. आणि जाता आता दोन ओळी गाण्यांच्या तर झाल्या पाहिजे.
ऑफकोर्स
अरे
Yes, नक्की ते गाणं मी करू शकतो.
सो
गाणं ते
<laughs>
भाई, रॅप करशील आता इथं, पहिले गाणं केलं.
हातखंड.
हा तू तयारी
काही
एक्सक्यूज मी
थोडं.
काही काही.
रॅप.
रॅप तो फ्लो.
हा, तू करू शकतो.
एक्सक्यूज मी, तू दिसतेस ना छान तुझ्या रूपामध्ये, रूपाची खान अगं रमलो तुझ्या रूपामध्ये, रूपाच्या एका इशाऱ्यात खपलो मी काय अगं जादू या ग तुझ्या रूपामध्ये, प्रेमाची भाषा तू समजून घेना, काही नाही हवं फक्त तुझी साथ देना, लाजू नको राणी तू माझी दिवाणी, तुला शोधतो मी सगळीकडं का ग तू दिसेना, तुझ्या विना मला करमत नाही, तूच माझी होणारी बाय बाय बाय, माझी heartbeat vadhnar hay, गराणी आपली जोडी आता गाजणार हाय. माझ्या घरी सारे तुझे चर्चे, गराणी तूच हळदीन सजणार हाय.
क्या बात
क्या बात
वा वा
है!
है!
वा वा, खूप छान, खूप छान. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि अशीच गाणी घेऊन आम्हाला परत परत भेटत राहा.
Thank you ma'am. Yes, नक्की.
खूप thank you.
Thank you so much.
Thank you so much.